नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे बैल शिवना तालुका सिल्लोडमधले आहे आणि 7 बैल आहेत सगळे. तर सगळ्यांबद्दल मी तुम्हाला आता माहिती देणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. जर तुम्हाला ही जोडी लागत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्यापारीचा नंबर देणार आहे, तर तुम्ही विचारपूस करून हे बैल खरेदी करू शकता. खूप असे चांगले बैल आहे, शिवनामध्ये उपलब्ध आहे ते. जर तुम्हाला लागत असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर धन्यवाद. ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण पाहू शकता तुम्ही, ही पण खूप चांगली दिसायला. हे पण तुम्हाला लागत असेल तर तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता. खूप अशी चांगली जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. ही तिसरी जोडी आहे, ही पण पाहू शकता, ही पण खूप छान आहे दिसायला. जर तुम्हाला आवडले बैल तर कॉल करून विचारपूस करून खरेदी करू शकता. तर धन्यवाद. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि बैल आवडले तर खरेदी करा. तर धन्यवाद.